Good morning. आज बनवली होती मी डाळ चटणी, पण त्याआधी वृंदाला सहा महिने कंप्लीट झाले म्हणून प्राजक्ता ताईने जे गिफ्ट दिलं होतं आणि जे होतं बेबी वॉटर, ज्यामध्ये आमच्या बेबीला बघताच क्युरिओसिटी आणि मग त्यामध्ये पाणी भरून आणल्यानंतर हे काय आणि कुठे बसवताय म्हणून रडरड सुरू झाली.
मी त्याचं आज उद्घाटन आम्ही केलंच. मॅट होती
मग वृंदा आणि तिच्या बाबाला खेळणं फिगर आउट करण्यासाठी सोडलं आणि मी लागले माझ्या कामाला.
झाली.
आता कामाची पहिली सुरुवात असते म्हणजे आमच्या वृंदाचं जेवण, जी सध्या डाळ आणि तांदळाची पेजच आहे, पण ती सध्या खूप महत्त्वाची, कारण की ते एकदा काम झालं की वृंदा जेवायला मोकळी.
महत्वाची आहे.
आणि मग मी लागले आमच्या जेवणाच्या तयारी. आणि आजचा मेनू खूप सिंपल होता, पिठलं आणि भात, पण त्याला काहीतरी वेगळी टेस्ट येण्यासाठी मी बनवली डाळ चटणी, जी माझ्या इतर रेसिपींसारखी झटपट होणार.
होणारी आहे.
तेलामध्ये लसूण, जिरं आणि लाल तिखट आधी थोडंसं फ्राय करून घ्यायचं, सगळं मंद आचेवर करायचं बरं का. तुरीची डाळ स्वच्छ धुवून या फोडणीमध्ये घालून परतून घ्यायची, त्यातलं पाणी पूर्ण निघेस्तोवर किंवा डाळ पूर्ण कोरडी होईस्तोवर परतायची.
ची
त्यात ॲड करायचं हिंग, हळद, मीठ आणि भरपूर कढीपत्ता. आणि मग डाळ भाजून तयार झाली की थंड करायला साईडला ठेवायची.
आणि मग
तर चिंचेचा कोळ बनवून घ्यायचा. मग डाळ आणि चिंचेचा कोळ एकत्र मिक्सर मधून वाटून घ्यायचा. तुम्हाला हवं असेल ना तर थोडासा गूळ घातला तरी चालेल. हे सगळं मिक्सरला लावल्यानंतर झाली आपली चटणी तयार. आणि हो, मग आमचं जेवण तयार झाल्यानंतर वृंदाला घेतलं भरवून आणि मग ताव मारला पिठलं भात आणि चटणी.
बर
खरंच सांगते, खूप झटपट आणि छान झाली होती चटणी. तुम्हीही बनवून तीन चार दिवस फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करू शकता.
ता.
त्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाले हेही कमेंट करून नक्की सांगा.